ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 .live. जेजुरीत अतिक्रमणावर धडक कारवाई, प्रशासन ॲक्शन मोडवर. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत खंडोबा तीर्थक्षेत्र जेजुरी येथील मुख्य महाद्वार रस्ता आणि परिसरात जेजुरी नगर परिषद आणि पोलीस स्टेशनच्या वतीने शनिवारी जोरदार अतिक्रमण कारवाई करून रस्ता मोकळा केला. 15 ते 20 वर्षानंतर नगर परिषदेकडून खंडोबा गडाकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर धडक कारवाई झाल्याने किरकोळ विक्रेते आणि दुकानदाराचे धाबे दणाणले. या परिसरात बऱ्याच विक्रेते, हातगाडी, पथारी व्यावसायिकांनी अंतर्गत रस्त्यांवर पुढच्या बाजूस सरकून दुकाने मांडून अतिक्रमण केले होते. याशिवाय रस्त्याच्या कडेला असणाऱ्या काही दुकानदारांनी समोर ओटे केले होते. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज चौक ते नंदी चौक, अहिल्यादेवी चौक, गावठाण रस्त्यावर सतत कोंडी होत होती. जेजुरी नगर परिषदचे अतिक्रमण विभागाचे प्रमुख यांनी जेजुरी पोलीस स्टेशनचे कार्यक्षम दबंग अधिकारी दीपक वाकचौरे यांच्यासोबत काही दिवसांपूर्वी येथील चौकात जाऊन अतिक्रमण परिस्थिती पाहणी केली होती. तसेच अतिक्रमण काढून घेण्यासाठी आवाहन देखील केले होते. खंडोबा देवाच्या दर्शनासाठी यात्रा काळात लाखो भाविक भक्त येत असतात. तसेच दररोज येणाऱ्या भाविकांची संख्या देखील वाढत आहे. मुख्य महाद्वार रस्त्यावरून सोमवती यात्रेला खंडोबा देवाची पालखी सोहळा जात असतो. याच मार्गावर मोठ्या प्रमाणात दुकानाची अतिक्रमणे असल्याने भाविकांना गडावर जाण्यासाठी अडचण निर्माण होत होती. त्याचबरोबर सोमवार दिनांक 30 डिसेंबर रोजी सोमवती यात्रेला मोठ्या प्रमाणात गर्दी होणार असल्याची शक्यता गृहीत धरून त्यानंतर शनिवारी अतिक्रमण विरोधी कारवाईला सुरुवात केली. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते नंदी चौक ते अहिल्यादेवी चौकापर्यंत दुकानाचे फ्रंट मार्जिन, ओटे, पत्र्याचे शेड तोडून दुकाने मागील बाजूस सरकवून घेत रस्ता मोकळा केला. यावेळी काही स्थानिक विक्रेते आणि अधिकारी वर्ग यांच्यात वाद देखील झाला, पण अधिकारी कारवाई ठाम होते. अतिक्रमण केलेल्या ठिकाणी सरसकट एकसारखी कारवाई व्हावी, अशा प्रकारची कारवाई ही सण, उत्सव, पालखी सोहळा यापुरतीच न करता इतर दिवशी देखील अतिक्रमणाबाबत स्थानिक प्रशासनाने लक्ष द्यावे, अशी मागणी यावेळी काही स्थानिक रहिवासी यांनी आणि विक्रेत्यांनी प्रशासनाकडे केली आहे. सदर कारवाईवेळी जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाकचौरे, पोलीस उपनिरीक्षक सर्जेराव पुजारी, महेश पाटील, उदय पवार, अण्णासाहेब देशमुख, संदीप भापकर तसेच इतर पोलीस कर्मचारी, जेजुरी नगर परिषदचे मुख्य अधिकारी चारुदत्त इंगुले यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यालयीन निरीक्षक बाळासाहेब खोमने, राजेंद्र गाडवे, सुनील ताजवे, तेजस बोरकर, अक्षय शिरगिरे, प्रमोद भापकर, नागनाथ बिराजदार व कर्मचारी उपस्थित होते. या कामी पोलीस निरीक्षक दीपक वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. Maharashtra Police News 24साठी जेजुरी प्रतिनिधी संदीप रोमन. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.